हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? नमस्कार, मी तुमची लाडकी अश्विनी. आज घेऊन आली एक नवीन टॉपिक, एक नवीन व्यक्तीच्या बारेमध्ये. तर गाईज, या आधी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल मी खूप तुम्हाला सांगितलं होतं, बट ते मला खास काही जमलं नाही. काय आहे ना, ते या फील्डमध्ये मी जराशी नवीन आहे. ॲक्च्युली मला इतकी नॉलेज नाही आहे त्यामुळे, बट मी माझ्या तर्फून खूप असं प्रयत्न करायला लागले, बट स्टील गाईज, हे तुमच्यावर आहे. प्लीज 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 असंच सपोर्ट करत राहा आणि प्लीज प्लीज लाईक करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पण गाईज, याआधी मी तुम्हाला माफी मागणार आहे. जर माझ्याहून काहीही चुकी झाली असेल, काहीही गलती झाली असेल तर मला माफ करा guys. So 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 sorry. तर चला, आजच्या टॉपिकमध्ये आहे झाशीची राणी लक्ष्मीबाईंबद्दल आज आपण डिस्कस करूया. याआधी गाईज प्लीज जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. वाह, काय लिहिलंय सुभद्रा कुमारी चौहाननी, काय लिहिलंय. खूप खूप लढी मर्दानी, वो तो झाशी वाली राणी. किती छान कविता आहे ही. इतकी छान कविता लिहिल्यानंतर हे याला मराठीमध्ये पण अनुवाद केलं आणि मराठीमध्ये हे खूप प्रसिद्ध झालं. तर गाईज, आता तर तुम्हाला कळालंच असेल मी कोणाबद्दल बोलतीये. झाशीची राणी. झाशीची राणी लक्ष्मीबाई एक प्रसिद्ध मराठा शूरवीर होती. चला त्यांच्या बारेमध्ये जाणून घेऊ. त्यांचा जन्म, त्यांचे मृत्यू, त्यांचं लग्न, त्यांचा परिवार, त्यांचं बाळ, त्यांची लढाई, जे लढाई त्यांनी ब्रिटिश समाजाकडून लढली ती लढाई आपण बघून घेऊ. चला आता पाहून. गाईस, राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1828 मध्ये वाराणसीमध्ये झाला होता. त्यांचं नाव मणिकर्णिका होते, पण त्यांना लाडानी घरी मनू बोलायचे. मनूला घरात खूप काही लाड लाड वगैरे होता. त्यांच्या बाबांनी त्यांना खूप काही असं शिकवलं होतं, जसं की तलवारबाजी, घोडसवारी, अभ्यास, कसं राज्य सांभाळायचं कसं नाही, हे सगळं त्यांच्या वडिलांनी शिकवलं होतं. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचं लग्न राजा गंगाधर नेवाळकर यांच्याशी झालं. लग्नानंतर दोघंही आपल्या विवाहित जीवनमध्ये खूप खुश होत्यात. पुढे जाऊन राणी लक्ष्मीबाई यांनी एक गोडशा मुलाला जन्म दिला, पण ते कारणास्तव काही तो मुलगा 4 महिन्यातच वारला. मुलाचे मृत्यू पाहून राजा गंगाधर रावांना खूप दुःख झालं आणि हळूहळू राजा गंगाधर राव बीमार पडायला लागले. पण काय करावं, जे नशिबात आहे ते तर होणारच. मुलाचे मृत्यू पाहून झाशीची राणींना खूप दुःख झालं, पण काय करू नाही शकत. पुढे जाऊन झाशीची राणी आणि राजा नेवाळकरनी नातेवाईकांचा मुलगा दत्तक घेण्याचा निर्णय ठरवला आणि पुढे जाऊन त्यांनी त्या नातेवाईकांच्या पोरात जे दत्तक घेतला होता त्या पोराचं नाव दामोदर राव असे ठेवले.
हळूहळू हळूहळू राजा नेवाळकरची तब्येत खूपच बिघडायला लागली आणि पुढे जाऊन ते त्यांची मृत्यू झाली. आणि झाशीची राणी पहिलं मुलगा त्यांनी गमावला, मग नवरा गमावला, पण तरी पण त्यांनी हार नाही मानली. आपल्या राज्यासाठी त्यांनी खूप असं काही केलं जे आता पण त्यांच्या राज्यामध्ये झाशीची राणी हे प्रसिद्ध आहे. राजा गंगाधर नेवाळकर यांच्या मेल्यानंतर राणीने सगळा कारभार सांभाळलं. झाशीचे राणी लक्ष्मीबाई यांनी सगळं पूर्ण कारभार सांभाळलं, पण हे ब्रिटिश लोकांना मंजूर नव्हतं. त्यांना ते राज्य पाहिजे होतं आणि त्यांनी ते राज्य हासिल करण्यासाठी त्यांनी एक लढाईचे आक्रमण सुरू केलं. पण झाशीची राणी घाबरले नाही. त्यांनी आपलं राज्य सांभाळण्यासाठी खूप काय केलं. हातात दोन तलवार, पाठीत लेकरू आणि घोड्यावर बसून राणी लक्ष्मीबाई गेल्या लढायला. 1857 या रोजी झाशीच्या राणीने इंग्रजांविरुद्ध लढायला सुरू केले आणि आपल्याला हे एक प्रसिद्ध वाक्य दिलं की मेले तरी झाशी देणार नाही. झाशीची राणीने बऱ्याच लढाया केल्या, पण ही जे लढाई होती झाशीची राणी ती आखरी होती, जे किंग रॉयल आयरिश यांनी छेडली होती. यांच्या विरोधात झाशीची राणीनी लढायला सुरू केलं होतं. लढता लढता झाशीची राणी दोन्ही हातात तलवार आणि पाठीत लेकरू, पण खूप जखमी, त्यांचं डोकं फुटलं होतं. त्यांना भीती वाटू लागली की पाठचे जे लेकरू आहे ते सही सलामत आहे की नाही. जाता जाता 17 जून 1858 मध्ये त्यांनी आपला आखरी श्वास घेतला ग्वाल्हेरमध्ये. त्यांचं एक म्हणणं होतं की मेले तरी झाशी देणार नाही. आणि त्यांचं एक पण एक रिक्वेस्ट होती की माझं शरीर इंग्रजांच्या हातात येऊ देता कामा नाही. आता आपला झाशीची राणी, त्यांच्या जीवनामध्ये इतके दुःख झाले. पहिलं लेकरू गेलं, मग नवरा गेला, पण तरी त्यांनी हार नाही मानली. त्यांनी आपलं राज्य सांभाळण्यासाठी खूप काय केलं. आखरी श्वासपर्यंत त्यांनी आपलं राज्य सांभाळलं आणि त्यांचे राज्य कधीच ब्रिटिशाच्या हातात गेले नाही. म्हणून गाईज म्हणतात की हमेशा ताकद, हिंमत ठेवावे, सगळं काही बरं होईल. तर गाईज चला, तो आता सांगा तुम्ही हा माझे म्हणजे कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ? मला I hope तुम्हाला आवडला असेल. आणि जर गाईज प्लीज जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्लीज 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 लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. मी खूप मेहनत केली या व्हिडिओसाठी ॲक्च्युली. <laughs> हो, खरंच खूप मेहनत केली या व्हिडिओसाठी. इन्फॉर्मेशन कलेक्ट करणं आणि ते सांगणं खूप हार्ड होतं. ॲक्च्युली हे माझ्या टाईपचं नाही, कधी मी इतका अभ्यास सुद्धा नाही केले, बट तरी पण हे माझ्या टाईपचं नाहीये. तरी पण मी एक हिंमत, झाशीच्या राणीसारखं हिंमत नाही हारली आणि आज मी तुमच्या समोर असं सांगते. तर गाईज प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मागचा व्हिडिओ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल होतं आणि त्याच्यात काय चुकलं असेल तर गाईज प्लीज माफ करा. हा, मी या गोष्टीमध्ये खरंच खूप नवीन आहे, मला काहीच एक्सपिरियन्स नाही, तरी पण मी तुमच्या समोर सादर करत आहे, हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. <laughs> तर चला गाईज, आपण भेटूया. See you next.